मस्त असे रसरशीत बुंदीचे लाडू घरच्याच झाराने गोल गरगरीत बुंदी पाडलेली आहे. काही वेगळा बिगळा झारा नाही वापरलेला. परफेक्ट पाकाचं अचूक प्रमाण आहे, अचूक गोडीला होतात आणि कमाल लागतात. साजूक तुपाची पण यामध्ये अफलातून चव येणार आहे, जरी तुपात तळले नाही तरी. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मस्त रसरशीत बुंदीचे लाडू करूयात, साजूक तुपाच्या चवीचे करणार आहोत, घरातल्या झाऱ्या वापरणार आहोत. यापूर्वी मी रेसिपी पोस्ट केलेली, चाव चाव चावलात तुम्ही सगळे, यावेळेस अजिबात चावायचं नाही, परफेक्ट रेसिपी देतेय. तर दोन कप बेसन चाळून घेऊयात. प्लस मधुराज रेसिपीचे मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आहे. तर दोन कप इथे बेसन घेते, पाव चमचा हळदही घालून घेते. चला लगोलग मस्त मिसळली जाईल. आणि चिमूटभर मीठ, हे छान चाळून घेऊयात. आपलं मधुराज रेसिपीचं नवीन कोरं करकरीत प्रीमियम क्वालिटीचं स्टेनलेस स्टीलचं चॉपिंग बोर्ड आलेलं आहे. वापरण्याकरता सोयीचं आहे, त्याचबरोबर स्टोअर करण्यासाठी सोयीचं आहे आणि पटकन क्लीन करण्यासाठी पण उत्तम आहे. पटकन ऑर्डर करा. चाळून घेणं अगदी गरजेचं आहे, कंटाळा करू नका, नाहीतर परत म्हणाल आमचं बुंदीचे लाडू तुझ्यासारखे नाही झाले. ही स्टेप अजिबात स्किप करू नका, याने तुम्हाला पाण्याचं अचूक प्रमाण कळेल, म्हणून चाळून घेणं अगदी गरजेचं आहे. चला आता बेसन चाळून झालं की यामध्ये आधी अर्धा कप पाणी घालायचं. हे बघा, एक कप पाणी घेतलं, त्यातलं अर्धा कप पाणी घालून झालं आणि हे मिश्रण मिसळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून मिसळा, म्हणजे मग त्याच्या गुठळ्या नाही राहणार. दोन कप बेसन घेतलं होतं तर इथे एक कप बरोबर पाण्याचा वापर केला आणि हे बघा अगदी मापात झालं हे, खूप घट्ट नाही आणि खूप सैल नाही, असं आपल्याला हे अचूक करायचं. आता हे पीठ बाजूला ठेवते आणि लाल आणि हिरव्या रंगाची देखील मी बुंदी करणार आहे. तर दोन दोन टेबलस्पून इथे पीठ काढून घेतले मी, रंग घातलाच आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आणि याचं देखील सरसरीत असं पीठ तयार करून घेते. रंग थोडा आणखी वाढवेल मी याच्यात बुंदी तळताना. चला हे देखील, हे दोन्ही बेस देखील तयार आहेत, लाल आणि हिरवी बुंदी पाडायला हिरवा बेस. आता हे boondi ladoo करायचं मिश्रण एक दहा मिनिटं तरी आपण मुरण्याकरता ठेवणार आहोत. तोवर आपण पाक तयार करूयात. तर दोन कप जर बेसन असेल ना तर एक कप साखरेचा पाक पुरेसा होतो, पण आपण आहे ना वर आणखी दोन दोन टेबलस्पून वाढवलेलं आहे बेसन, म्हणून मी वर पाव कप साखर आणखी घालते.
एक कप आणि वर लाल आणि हिरवी बुंदी करते त्याकरता पाव कप आणि इतक्या साखरेला एक कप पाणी घालायचं आणि आच मोठी ठेवून हा पाक तयार करायचा. आधी साखर विरघळून घ्यायची आणि एक उकळी आणायची. चला, मोठ्या आचेवर हा पाक शिजवला आणि साखरही विरघळली आहे आणि छान उकळी फुटली. आता या स्टेजला गॅस मंद आचेवर करायचा आणि आणखी थोडं एक पाच मिनिटं हा शिजवून घेऊया. पाक छान शिजलाय. हे बघा, पाकाचं काही थेंब पाडून घ्यायचं आणि पाक थंड करून घ्यायचा. छान असं दाटसर पाक झाला आणि दोन चिमटीमध्ये उचलून बघितलं तर एकच तार येते, असा एक तारी, आणि ती पूर्ण पण स्ट्रेच नाही होते, तुटतीये स्ट्रेच करताना. तर हे बघा, हा असा पाक तयार करायचा. खूप घट्ट नाही आणि खूप सैल नाही. गुलाबजामचा पाक करतो त्याच्यापेक्षा एक स्टेप पुढचा पाक, एक तारीच्या थोडा आधी. साखरेचा पाक तयार आहे, बुंदीचं मिश्रणही तयार आहे, छान ते मुरलं आहे. आता बुंदी करण्याकरता हा घरातला जो झाऱ्या असतो ना आपल्या जुन्या पद्धतीचा, हा घेते. किसणी घेतली तरी काही हरकत नाही, पण मी झाऱ्याचा वापर करते. चाळणीने पण छान पडतात बुंदी. आता हे बघा, हे पीठही छान तयार झालंय, मस्त असं सरसरीत. आता शेवटची स्टेप, यामध्ये अगदी चिमूटभर खायचा सोडा घालायचा. सोडा घालणं अगदी गरजेचं आहे. बुंदी छान गोल गरगरीत पडते सोड्यामुळे, त्यामुळे सोडा घालणं अजिबात स्किप नका करू. या तयारी झालेली आहे. तेल मोठ्या आचेवर तापवून घेतलंय. बुंदी पाडण्याकरता हा झाऱ्या तयार आहे. प्रत्येक बॅचला तेलामध्ये सोडण्यापूर्वी ना हे पीठ असं छान ढवळून घ्यायचं. आता काहीच करायचं नाही, तुम्हाला सांगते, न उडवायचं न बुडवायचं न काही करायचं. थोडं थोडं पीठ फक्त असं झाऱ्याच्या बाहेरच्या बाजूने घालून घ्यायचं. खूप नका घालू, कारण बाहेरनं ते मध्यभागी येतं. बघा दिसतंय बघा, आणि बुंदी काय गोल गरगरीत पडते. सेम प्रोसेस पुन्हा एकदा बाहेरच्या बाजूने आतल्या बाजूला, आणि बुंदी छान पडते, ना अंगावर उडते, ना तुम्हाला शेक करायचं, काहीच करायचं नाही, ॲब्सोल्यूट काही करायचं नाही. पुन्हा एक टाकते. किती सोपी मेथड आहे बघा, आणि एकसारखी बुंदी पडते. वा वा वा, एकदम गोल गरगरीत, कुठेच बुंदी चेपली गेली नाही आहे आणि काहीच झालं नाही. आता ही बुंदी पाडून झालं की पुढे काय करायचं, पुढची बॅच टाकण्यापूर्वी ही इथे तळत राहील. हा जो झारा आहे ना, हा पूर्ण याचं पीठ काढून घ्यायचं पुढची बॅच काढण्यापूर्वी, म्हणजे पुढची आपली बुंदी देखील गोल गरगरीत पडेल. ही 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 स्टेप अगदी गरजेची आहे. धुवून घ्यायची गरज नाही आहे, पण असा स्वच्छ करून वाईप करून घ्यायची गरज आहे प्रत्येक बॅचला. त्यामुळे हे अगदी दुर्लक्ष नका करू या स्टेपकडे. आता हा झाऱ्या असाच बाजूला ठेवूया. आणि बुंदी पण बघा मोठ्या आचेवरच तळली, मस्त अशी तळून झाली. आता ही लगोलग काढायची गॅस बारीक करते. हे बघा, रंग सुरेख आलाय, गोल गरगरीत झाली आहे आणि नाजूकही झाली. उगाच आहे ना अशी खूप नाही मोठी मोठी पडलेली. तेल सगळं काढायचं निथळून. आहे की नाही सोपं? आता याच प्रकारे सगळी ही पिवळी बिन बुंदी करून घेते आणि मग रंगाची पण दाखवते. झाऱ्याच्या बाजूने सोडत राहायचं, पीठ आपोआप झाऱ्याच्या मध्यभागी येतं. हे बघा, आणि हलवायचं डुलवायचं काहीच करायचं नाही झाऱ्या, फक्त पीठ घालत राहायचं, ते आपोआप सुटतं आणि खाली येतं आणि मेन म्हणजे गोल गरगरीतच येतं. हे बघा, जरा कढईच्या वर पकडा, नाहीतर मग ते शिंतोडे हातावर उडतील, तेवढीच काय ती भीती आहे. पण बघा, आम्ही ॲब्सोल्यूट काही करत नाही आहे. हा न हात हलवते न पाय हलवते, <laughs> हात स्टेडी ठेवलाय, झाऱ्या स्टेडी ठेवलाय, तरी बुंदी आपली गोल गरगरीत पडते. बुंदीचं झाऱ्या नाही बिऱ्या नाही काही नाही, काही सोंग नाही, काही कौतुक नाही. चला आता या झाऱ्याचं काम झालंय, आता हा पूर्ण पीठ काढून घेऊयात. बुंदी पण छान तळून झाली आहे. आता ही तळलेली बुंदी काढायची. बघा, एकूण एक बुंदी गोल गरगरीत झाली, चप्पू चप्पू झालेली नाही. ही पिवळी धम्मक गोल गरगरीत बुंदी तयार आहे. आता रंगाची बुंदी पण घालायची. तर आधी घेते हा लाल रंग जो आपण आधी तयार केला, हलकासा पेटून सेम तीच प्रोसेस करायची, काही नाही बघा सेमच प्रोसेस आहे, रंग फक्त वेगळा आहे. आणि काही हलवायचं डुलवायचं काहीच करायचं नाही, जरा बुंदी छान पडते. हे बघा, वा वा वा, गोल गरगरीत पडते ही बुंदी पण. थोडं पीठ घट्ट झालंय, थोडंसं मी फक्त प्रेस करते म्हणजे बुंदी पटपट होईल आपलं. वा, लाल गोल गरगरीत बुंदीचा पहिला घाणा तयार आहे. सुरेख सुरेख दिसतं बघा किती गोड हे. पिवळी धम्मक बुंदी, त्यावर अशी लाल बुंद बुंदी. आता हिरवी बुंदी पण पाडायची. झाराच्या बाजूने मध्यभागी सोडत जायचं. जर असेल झाली हे पीठ हरकत नाही, बुंदी तर गोल गोल पडते. हे बघा, पीठ सैल झालं की असं होतं, थोडी जाडू जाडू बुंदी पडते.
हिरवी बुंदी पण मस्त तळून झाली. पीठ थोडं सैल झालं त्यामुळे काही लहान काही मोठ्या झाल्या, हरकत नाही. पण हे काढूयात. वा वा वा, रंगीत तर दिसतंय सगळं, रंगीबेरंगी थाट. पाक तयार आहे, बुंदी तयार आहे. आता बुंदी एकदा आहे ना ही अशी एकसंध करायची, मिसळून घ्यायची, म्हणजे लाल एक बाजूला हिरवी एक बाजूला असं नाही होत. काय सुरेख दिसतंय असंच हे. वा. चला आता ही तयार बुंदी या पाकामध्ये सोडूयात. आता यामध्ये मगज बी घालते, एक टेबलस्पून मगज बी. नाही घातलं काहीच हरकत नाही. सुकामेवा आणि बेदाणे देखील आहेत खाली, हे पण नाही घातलं तरी काही हरकत नाही. आणि वेलचीपूड अर्धा चमचा, वेलचीपूड मात्र घाला, बाकी सुकामेवा नाही घातला काहीच हरकत नाही. चला आता ही रसरशीत बुंदी या रसरशीत पाकामध्ये मिसळून घ्यायची. आता पाकामध्ये मुरण्याकरता बुंदी ठेवून द्यायची. एक साधारण तासाभरात छान मुरतं. सो एक पाक जर तुमचा खूप पुढे गेला असेल तर लगोलग पाच दहा मिनिटात मुरते, पण पाक परफेक्ट झाला असेल तर एक तासभर तरी मुरण्याकरता लागतं. मध्ये मध्ये दहा पंधरा मिनिटांनी काय करायचं, झाकण काढायचं आणि ही बुंदी जरा खालवर करायची, म्हणजे ती त्याचा जो रस आहे तो सगळ्या बुंदीमध्ये मिळला जातो. नाहीतर खालची बुंदी त्यामध्ये पाक छान शोषून घेते आणि वरची कोरडीच राहते, असं नको व्हायला. तर हे मिसळत असतानाच आहे ना लाडूला छान अशी साजूक तुपाची चव आली पाहिजे की नाही. मग काय करायचं, दोन ते तीन चमचे साजूक तूप आता या स्टेजला यामध्ये घालायचं. यामुळे हे तूपही बुंदीमध्ये छान जिरतं आणि ती साजूक तुपाची छान चवही बुंदीमध्ये उतरते. वा. आणि हे पुन्हा आता मिसळून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि मुरण्याकरता एक तासभर ठेवून देऊयात. चला एक तासभर झालंय, बुंदीचं मिश्रण छान मुरलंय आणि जे तूप घातलंय ना त्याचा सुवास पण छान येतो. हे बघा, रसरशीत होतं मिश्रण, ते आता छान पूर्ण बुंदीमध्ये जिरलंय पाक. आता लाडू नसेल बांधायचे ना तर ही झाली तुमची गोड बुंदी. ही अशीच तुम्ही गोड बुंदी म्हणून खाऊ शकता. पण आता आपण लाडू बांधून घेऊयात. तर हे मिश्रण घ्यायचं आणि बघा छान वळले जातात लाडू. कितपत तुम्हाला लहान मोठ्या आकाराचा करायचा आहे त्या प्रमाणात लाडू बांधून घ्या. बुंदीचा लाडू जरा वळायला थोडा कठीण जातो जरा, ते कारण उकलतो तो पटकन, नीट बांधला नाही गेला, त्यामुळे हे असं छान त्याला दाब देऊन देऊन बांधा.
दिसतंय की नाही गोड एकदम छान बांधला गेलाय, एकदम रसरशीत झालाय. आत्ता हा ओलसर आहे पण थोडा हवेशीर राहिला ना की तो एकदम सुकतो. पण एकदम कोरडा नका करू, नाहीतर लाडू अजिबात वळले नाही जाणार. हे बघा, आता हा बाजूला ठेवायचा. चला आणखीन एक लाडू वळते. थोडं मुठीमध्येच असं दाब देऊन त्याची वळकुटी करायची आणि मग गोलाकार काय देणं सोपं आहे. जरा हे कठीण काम पडतं बुंदीच्या लाडूचं लाडू वळणं. चला पुढचा लाडू पण छान वळून तयार आहे. चला आता याच प्रकारे सगळे लाडू तयार करते. हा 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 काय दिसतायत मस्त मोत्यांच्या दाण्यासारखे हे बुंदी लाडू झालेत. आणि ते रंगीबेरंगी ते मोती आहेत ना, मस्त दिसतात, एकदम रसरशीत होतात, कमाल होतात. बरं या प्रमाणामध्ये म्हणजे मी दोन कप बेसन घेतलं आणि वर पाव कप बेसन आहे, म्हणजे दोन दोन टेबलस्पून घेतले लाल रंगासाठी आणि हिरव्या रंगासाठी. यामध्ये एकवीस या आकाराचे लाडू छान तयार होतात. आता हे असेच बांधून ठेवायचे आणि उद्यापर्यंत हे छान मुरतात. आत आज बांधले की उद्यापर्यंत ते खाण्यासाठी होतात. आत्ता थोडेसे ओलसर असतात पण पुढच्या दिवसापर्यंत एकदम सुके सुके होतात. तयार झाले की हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे, छान दोन तीन आठवडे टिकतात. आता यावर्षी मला अजिबात चावू नका, छान छान म्हणा माझ्या लाडूला. ठीक आहे, पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.